शेतकऱ्यावर हल्ला करायला गेलेला बिबट्या विहिरीत पडला. आज सकाळी विहिरीवर विद्युत मोटर चालू करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली. या घटनेत शेतकरी बचावला असून शेतकऱ्यावर धाव घेणारा बिबट्या विहिरीत पडला. शेतकऱ्यांच्या आरडाओरडाचा आवाज ऐकून परिसरातील नागरिकांनी विहिरीजवळ एकच गर्दी केली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील कारेगाव येथील शेतकरी आप्पासाहेब पटारे नेहमीप्रमाणे सकाळी नऊच्या दरम्यान शेतातील विहिरीवर विद्युत मोटर चालू करण्यासाठी गेले. दडून बसलेल्या बिबट्याने अचानक पटारे यांच्यावर हल्ला केला. पटारे यांनी विहिरीच्या दुसऱ्या कडेला धाव घेतल्याने बिबट्या विहिरीमध्ये पडला. पटारे यांचा ओरडण्याचा आवाज आल्याने जवळच असणाऱ्या शेतकऱ्यांनी विहिरीकडे धाव घेतली. परिसरातील नागरिकांनी वनविभागाला घटनेची माहिती देताच वनविभाग कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मात्र पिंजरा नसल्याने पाच तासापासून तीन वर्षाचा बिबट्या चाळीस फूट असलेल्या विहिरीतच आहे. या परिसरात नेहमी बिबट्यांचा वावर आहे. शेतकऱ्यांना जीव मुठीत धरून शेतात काम करावं लागत आहे. या ठिकाणी कायमचा पिंजरा लावून ठेवावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. ब्युरो रिपोर्ट, एस पी चोवीस तास, श्रीरामपूर.